महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री अजीत दादा पवार इनका बयान सुना. उन्होंने कहा कि कुटुंब महत्वपूर्ण है, राजनीति दुय्यम है. क्या उन्हें अपनी गलती पर पछतावा हो रहा है क्या? तो अजीत दादा का वक्तव्य सुनने के बाद अगर उन्हें किसी चीज को जाहिर करना है तो कृति में भी उनका वक्तव्य उतरना चाहिए. आपने शरद चंद्र पवार साहब का पक्ष तोड़ा, आपने उनके विधायक लेके गए, आप उनके कार्यकर्ता लेके गए और पार्टी पवार साहब के होने के बावजूद आपने अपना अधिकार उस पार्टी पे जमाया. आपको अगर अब पश्चाताप हो रहा है, ग्लानि हो रही है, तो मेरी विनंती है आपसे कि जिस प्रकार का आप भाषण कर रहे हैं, वक्तव्य कर रहे हैं, आप शरद पवार साहब का पार्टी, शरद पवार साहब की पक्ष, शरद पवार साहब की राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी उन्हें वापस सुपुर्द कर दीजिए, उनके विधायक उनको सुपुर्द कर दीजिए, उनके सांसद उनको सुपुर्द कर दीजिए, उनके कार्यकर्ता उनको सुपुर्द कर दीजिए, तो हम मानेंगे कि सही मायने में अजीत दादा पवार को पश्चाताप हुआ है, अन्यथा ये सब राजनीतिक बातें हैं. ते राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं भाषण ऐकलं. कुटुंब फोडलं नाही पाहिजे, राजकारणाला जास्ती महत्व दिलं नाही पाहिजे, कुटुंब अधिक महत्वाचं आहे असं ते म्हणाले. आनंद आहे, त्यांचं हृदय परिवर्तन झाला हे जाणून आम्हाला खरंच आनंद झाला. परंतु फक्त हृदय परिवर्तन होऊन का उपयोग नाही, ते कृतीमध्ये पण दर्शवलं पाहिजे. अजितदादा, तुम्ही पवार साहेबांचा पक्ष नेला, तुम्हाला जर खरंच पश्चाताप झाला तर झाला असेल आणि इतरांना तुम्ही अशा काय गोष्टी करू नका असं सांगत असाल तर पहिलं तुम्ही पवार साहेबांचा पक्ष पवार साहेबांना सुपूर्द करायला पाहिजे. तुम्ही पवार साहेबांचे कार्यकर्ते नेले, ते परत सुपूर्द करायला पाहिजे. तुम्ही पवार साहेबांचे आमदार नेले, खासदार नेले, ते परत सुपूर्द करायला पाहिजे. आणि असं जर तुम्ही करत नसाल तर तुमच्या या वक्तव्याला काही अर्थ नाही. तुम्हाला खरंच जर त्या ठिकाणी पश्चाताप झाला असेल तर तो कृतीने व्यक्त झाला पाहिजे.